नमस्कार, कारभारी न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. तालुक्यातील प्रेक्षक रसिकांसाठी मोठी खुशखबर. 18 मार्च रोजी मातोश्री कमलताई ठमके शैक्षणिक संकुल, कोठारी येथे पिंटू की पप्पी चित्रपटातील कलाकारांचा लाईव्ह परफॉर्मन्स. किनवट तालुक्यातील उभरतं चित्रपटातील नेतृत्व. नुकतंच पिंटू की पप्पी या चित्रपटाचे ट्रेलर प्रसिद्ध झाले. या ट्रेलरवरच तरुणाई तथा चित्रपट शौकीन सध्या पाहण्यासाठी उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. पिंटू की पप्पी चित्रपटातील प्रमुख नायकांची भूमिका साकारणारा सुशांत ठमके तसे इतर कलाकार 18 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता मातोश्री कमलाताई ठमके शैक्षणिक संकुल, कोठारी येथे प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक गणेश आचार व माधुरी पवार इतर कलाकारांचे लाईव्ह परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तालुक्यातील रसिक प्रेक्षकांसाठी ही मोठी पर्वणी ठरणार असून ही एक खुशखबर. या सुवर्णसंधीचा पिंटू की पप्पी योग व आपल्या भूमीतील सुशांत ठमके निर्मित आणि शिव हरे यांना प्रोत्साहित लिखित दिग्दर्शक पिंटू पिंटू की पप्पी या चित्रपटाचा हा परफॉर्मन्स पाहण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पिंटू की पप्पी या चित्रपटात तालुक्यातील भूमिपुत्र असलेला सुशांत ठमके हा प्रमुख नायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. सदर चित्रपटाची नायिका जानिया जोशी ही दिल्ली येथील असून विधी जाधव यांची भूमिका पाहावयास मिळणार आहे. सदर चित्रपटातील प्रमुख कलाकारांचा संच 18 तारखेला किनवटमध्ये दाखल होत आहे. परिणामी तालुक्यातील रसिक प्रेक्षकांनी लाईव्ह परफॉर्मन्सचा आनंद घेण्यासाठी या संधीचा लाभ घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत, तुम्ही पण या, असे आवाहन रसिक प्रेक्षक करत आहेत.